हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. पहिल्यांदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आणि आज श्रावण महिना चालू झाला आहे, तर तुम्हाला पहिल्यांदा हर हर महादेव. तर श्रावण महिना चालू झाला आहे आजपासून, तर आपल्याला सर्वत्र हर हर महादेवाचा गजर ऐकू येतो. श्रावण महिना हा आपल्या हिंदू पंचांगानुसार पवित्र महिना मानला जातो. याच्यात आपल्याला शंकर भगवानाची, पार्वती मातेची विशेष पूजा केली जाते. सोमवारी तर रुद्राभिषेक आवर्जून केला जातो आणि त्याला विशेष महत्त्व असतं. शंकराची भक्ती करणे म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिन्यामध्ये सात्विक आहार घेतला जातो, तसंच मांसाहार टाळला जातो. श्रावण महिना हा आपल्यासाठी विशेष मानला जातो. श्रावण महिन्यात आपले खूप सारे सण येतात. नागपंचमी, रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी याच महिन्यामध्ये येतो. तसंच मंगळागौरी ही याच महिन्यामध्ये साजरी केली जाते. आपल्यासाठी जेवढा श्रावण महिना विशेष असतो, तसंच निसर्गासाठीही विशेषच असतो. कारण निसर्ग हिरवागार शालू पांघरून बसलेला असतो. सर्वकडे हिरवगार असल्यामुळे वातावरण प्रसन्नदायी झालेलं असतं. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला उपवास विश उपवास करण्याला विशेष महत्त्व असतं. प्रत्येक सोमवारी आपण शंकराची पूजा केली पाहिजे. या दिवशी शिवमूठ वाहिली जाते. यावर्षी चार सोमवार आले आहेत श्रावणी सोमवार, तर प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवमूठ वाहिली जाते. तांदूळ, मूग, जवस आणि तीळ असं शिवमूठमध्ये वाहिले जातं आणि पाचवा सोमवार असेल तर सातूचा समावेश केला जातो. तर असा आहे आपला श्रावण महिना. आणि आता मी श्रावणी महिना आहे तर माझी श्रावणी आहे. आता श्रावणी म्हणजे काय, तर श्रावणी म्हणजे एक महिना आपल्याला एक भुक्त राहायचं असतं, म्हणजे एक वेळेस जेवण करायचं असतं आणि तुम्ही एकाच वेळेस मिठाचं अन्न खाऊ शकता, दोन वेळेस मिठाचं अन्न खाऊ शकत नाही. याला श्रावणी असं म्हणलं जातं. आता आमच्या इकडे तर प्रत्येक घरामध्ये एक तरी श्रावणी पकडलेली असते आणि हे पूर्वीपार असल्या असल्यामुळे मी माझं आता हे पाचवं वर्ष आहे श्रावणी पकडायचं. तर श्रावणी पकडायची म्हणजे महादेवाची आपल्याला पूजा करायची असते आणि पूजा करायची नॉर्मल आपण जी पूजा रोज करतो, नामस्मरण करतो तेवढं केलं तरी चालतं, पण आपली आपली भक्तीनुसार आपण जेवढी पूजा करेल तेवढे कमीच असतं. तर आज मी श्रावणी महिन्याचा महिना चालू होणार आहे, तर मग अभिषेक करून घेणार आहे. कारण श्रावण महिना चालू झाला की महादेवाची भक्ती आणि तो विशेष दिवस चालू होतो, त्यामुळं मग मी पहिल्यांदा आपण श्रावणी पकडणार आहोत, त्यामुळं मग अभि अगोदर आपल्याला अभिषेक करायचा, त्याचा संकल्प करायचा. आता पूर्वीपार माझ्या अनुभवानुसार आहे ना, मला पहिल्यांदा संकल्प करायचा कसं हे काही माहीत नव्हतं, पण जेव्हा जेव्हापासून मोबाईल आला आहे तेव्हापासून कळतं की कुठलाही उपवास करताना तुम्ही का एखादं व्रत करताना त्याच्या अगोदर संकल्प करावा लागतो. नाहीतर अगोदर मी काही ह्याच्या अगोदर मी तीन वर्ष केलं तर ते संकल्प हे काही केलं नाही. आता मोबाईलमुळं माहीत झाले त्यामुळं मी संकल्पही करणार आहे. आणि अभिषेक हा तर मी पहिल्यापासूनच करते. आणि आता आहे ना जपमाळ ही मी रोज पूजा करताना आहे ना एक वेळेस आपल्याला जपमाळ एकशे आठ वेळेस महादेवाचं नामस्मरण करायचं. आणि तुम्ही काही नाही केलं तर फक्त एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तो भरून आपल्याला अभिषेक करायचा. दुधाने नाही अभिषेक केला तरी रोज चालतो, फक्त एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आणि त्याने महादेवाला अभिषेक करायचा. महादेव असे देव आहेत की ते आपल्या भक्तांनी के कुठलीही सेवा केली तर ते भाळी भोळी बाबडी सेवा मान्य करून घेतात, त्यामुळं आपण अशी सेवा करायची. आता मी आता अभिषेक करून घेतला आणि त्या आज भस्मला खूप महत्त्व असतं, चंदन पावडर. आता माझ्याकडे चंदन पावडर माझ्याकडे नव्हती तर आज मी भस्मच लावणार आहे. आणि आज श्रावण महिना चालू झाला आहे आजपासून, तर मग मी नंतर घेऊन येईन. आणि माझा आवडता महिना म्हटलं तरी म्हणता येईल की श्रावण, कारण मला खूप भक्तिभावाने आणि ही श्रावणी मी पाच वर्ष अगोदरपासून करते. तर मीच नाही तर माझी बहीण, आई आणि सासूबाई ही खूप दिवसापासून श्रावणी करतात. त्यामुळं कुठंतरी धार्मिक वातावरण असल्यामुळे आमच्या घरात सगळे श्रावणी पकडतात. आणि ज्या वर्षी आम्ही श्रावणी पकडत नाही त्या वर्षी आम्हाला खूप अशी रुखरुख लागलेली असते की खाल्ल्याही जात नाही. आणि उपवास म्हटलं की आम्हाला बरं वाटतं. आता लोकांना उपवास जमत नाही, पण आम्हाला ह्या महिन्यामध्ये असं भक्तीपोटी म्हणा कशापोटी पण आम्हाला खूप श्रावणी अशी धरावीशी वाटते. आणि तर आता मी इथं पूजा करून घेतली. आरती काही मी केली नाही, फक्त आपल्याला कापुराने ओवाळायची. तुम्हाला आरती जमत असेल तर तुम्ही करायची. तर आता आहे ना माझी पूजा करून झाली आहे आजची. तर आज अजून एक जास्वंदीचं फूल छान आलं होतं. मला जास्वंदीचं फूल इतकं आवडायला लागले आणि खूप मोठं येतं, त्यामुळे जरा विशेष वाटतं. नाहीतर नॉर्मली छोटे छोटेच फुलं येतात जास्वंदीला. आणि आता मी ते कलशाला वाहून घेणार आहे, कारण छोटे देवांना वाहिलं तर ते सगळे देव झाकून जातात, त्यामुळं मग कलशाला वाहून घेणार आहे. आणि आजची माझी शुक्रवारची अशी पूजा केली आहे मी. आणि आज मी आहे ना एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये असं झाडांसाठी केळीचे पानं चार दिवस आहेत ना एका बॉटलमध्ये ठेवायचे आणि हे झाडांना घालायचे, मग फुलं ते खूप छान येतात, झाडांना पोषक असते. म्हणून मग मी हे करून बघावं म्हटलं, म्हणून आज भरून ठेवलं आहे. बघू आता हे चार दिवसानंतर झाडांना मी घालेन.
सकाळनंतर तुम्हाला संध्याकाळीच लागले आणि सकाळची पूजा ती छान झाली, पण आता संध्याकाळी आपल्याला आज पूजा करायची असते. आता श्रावण महिना म्हटलं की आपल्याला सगळ्या पूजा करायच्या असतात, एक झाली की एक, एक झाली की एक, आणि तेवढं छान वाटतं. मला तर पूजा करायला असंही खूप आवडतं. तर आता जरा जीविका म्हणजेच नर्स नागोबा नरसोबाची आज पूजा करायची असते. शुक्रवार असल्यावर ज्यांचे लहान लहान मुलं आहेत त्यांनी करायची असते. आता सगळ्यांनीच करायची असते ती, लहान मुलं आता सगळ्यांनाच मुलं असतात, मोठे असले तरी पण करायचे असते, पण आता म्हणणं आहे की लहान मुलांची आई न करायची असते. तर पूजा करण्याच्या अगोदर म्हटलं खीर प्रसादासाठी काहीतरी खीर बनवावे. आणि आज शुक्रवार होता तर शुक्रवारी देवीला खीरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर मग पहिल्यांदा मी आधी खीर करणार आहे आणि घरच्या शेवाळ्याचीच मी आज खीर बनवणार आहे, साधी सिंपल. आणि याच्यासाठी मी तूप घेतलं आणि घरच्या ह्या शेवाळ्या आहेत थोड्याशा भाजून घेणार आहे. आज काही एवढा वेळ नव्हता कारण खीर करून मला परत पूजा करायची होती त्यामुळं, आणि नंतर मुलांनाही ओवाळायचं होतं, कारण जरा जीविका म्हणलं की आपल्याला त्यांची पूजा मांडावी लागते. ते तुम्ही देवघरासमोरही मांडू शकता, नाहीतर एखाद्या भिंतीला आहे ना त्याचा फोटो चिटकवायचा असतो आणि त्याची पूजा करायची असते. आता इथं मी दूध बाजूला गरम केलं होतं आणि ते दूध ओतून गेलं खिरीमध्ये. आणि इथं आहे ना कस्टर्ड पावडर आहे माझ्याकडं, तर ती कस्टर्ड पावडर टाकायची कारण खीर इतकी छान लागते. तुम्ही दुसरं काही नाही टाकलं तरी चालतं, पण खूप छान टेस्ट होते. आता मी थोडंसं दुधामध्ये पाणी ओतले आणि आता आपल्याला ते कस्टर्ड पावडर अगोदर साध्या पाण्यामध्ये एक चमचा घ्यायचे. आता आपल्या तुम्हाला किती घट्ट पाहिजे तेवढे घट्ट, म्हणजे एक चमचा बास होतो अर्धा लिटरसाठी मोठा चमचा, आणि तेवढा घ्यायचा आपल्याला. आणि तो फक्त पाण्यामध्ये व्यवस्थित सगळं गाठी होणार नाही असं आपल्याला लिक्विड बनवून घ्यायचं. आणि ते दूध गरम असेल तेव्हाच ओतायचं, नाही तर त्याच्या खूप गाठी होतात. आणि याचा कलरही खूप छान दिसतो आणि त्यामुळं मुलंही आवडीनं खातात हे. तर आता खिरीमध्ये टाकायचं म्हणून याच्यात दोन फ्लेवर पण मिळतात, एक मँगोचा पण मिळतो आणि एक व्हॅनिलाचा. तर आता मी इथं माझ्याकडं व्हॅनिलाचा आहे आणि तो मी टाकून घेते. आणि आपल्याला कंटिन्यू हलवायचं नाही तर त्याच्या गाठी बनू शकतात. थोड्या वेळ हलवलं ना मग ते, आणि याला शिजायलाही वेळ लागत नाही, पण चवीला एकदम छान लागते ही खीर. शुक्रवारी देवीला दुधाची खीर आहे ना खूप आवडते, म्हणून तुम्ही नैवेद्याला कधीही बनवू शकता. आणि बऱ्यापैकी मी शुक्रवारी बनवते खीर, आणि खीर ही सोपी असते, ही सोप्या पद्धतीने बनते, त्यामुळं असं करायचा खूप आठास होत नाही आणि त्यामुळं लवकर होते म्हणून बनवते. आणि मुलांनाही ही खीर खूप आवडते, त्यामुळं पटकन चटकन त्यांना काय खायचं असेल तर खीर पटकन होते म्हणून हीच बनवते मी. तर आता आहे ना खीर बनवून झाल्यानंतर मी लगेच काढून घेईल आणि मग नंतर मग मला पूजा मांडायची आहे जरा जीविक जीविकाची. आता ती पूजा मांडायला एवढा वेळ लागत नाही. तर आता इथं माझी साखर टाकायची राहिली होती, तर ती साखर टाकून घेते. आपल्याला आवडीनुसार जेवढं गोड आवडतं ना तेवढी साखर टाकायची आणि त्याच्यात आपल्याला ड्रायफ्रूटही टाकता येतात आणि विलायची पूड टाकायची, त्याने छान टेस्ट येते. आणि थोडीशी जायफळ पावडरही टाकल्यावर छान लागते. तर अशी ही माझी खीर तयार आहे. त्यानंतर मग मी प्रसादासाठी काढेल आणि नंतर मग मुलांनाही देईल, कारण पूजा होईपर्यंत मग त्यांना खायची असते लगेच. मुलं म्हणलं की तसेच करतात. तर आता इथं मी काढून घेते आणि लगेच पूजा मांडायला घेते. तर आता इथं खीर मी प्रसादासाठी काढून ठेवली आणि लगेच पूजा मांडायला घेतली. आता आपल्याला आहे ना ह्याची पूजा करायची म्हटलं की याला जरा जीविका पूजा म्हणतात. आमच्या इकडं नागोबा नरसोबाची पूजा म्हणतात. कोण हे चित्र फक्त नागपंचमीच्या आदल्या दिवशी, म्हणजे आमच्या इकडं भावाचा उपवास मानला जातो आदल्या दिवशी, तर त्या दिवशी आणतं. पण आता शुक्रवारी करतात, तर मग शुक्रवारी पण ही पूजा मांडावी लागते, म्हणून मग मी अगोदरच आणला. तर ही पूजा खूप सोपी आहे. जरा जीविकाची पूजा म्हणतात, त्यासाठी एक चित्र आणावं लागतं. ही पूजा जर शुक्रवारी श्रावणामधली केली जाते आणि ह्या चित्रामध्ये ना नागोबा नरसोबाच्या नरसिंह कालिया मर्दन करणारे श्रीकृष्ण असतात, जरा जीविका असतात, बुध बृहस्पतीही असतात. तर ही यांची आपल्याला आज पूजा करायची असते. आणि या दिवशी आगाडा, दुर्वा याची माळ किंवा त्यांना वाहिले जातं आणि वस्त्रमाळही वाहिली जाते. आणि तुम्ही श्रावणातील एका दिवशी ओटीही भरू शकतात. आता या पूजा करण्याने मुलांचं आपल्या रक्षण करण्यासाठी ही पूजा केली जाते. तसंच मुलांना आरोग्य, बुद्धिमत्ता, आयुष्य प्रदान करणारे ग्रह आणि बृहस्पती यांच्या या ग्रहाची पूजा केली जाते. त्यामुळे आपल्या मुलांचं सांसारिक जीवनही चांगलं राहतं. तर प्रत्येक शुक्रवारी आपल्याला फुटाणे, लाह्या याचाही प्र नैवेद्य ठेवावा लागतो. ते नसेल तर तुम्ही दूध साखरचा नैवेद्य ठेवू शकता. या दिवशी शुक्रवार असल्यामुळे देवीचीही आपल्याला पूजा करायची असते. आणि याच्यातील प्रत्येक शुक्रवार आपल्याला उपवास करायचा असतो. आणि एका शुक्र शुक्रवारी आपल्याला पुरणाच्या दिव्याने ओवाळायचं असतं. मुलांनाही ओवाळायचं असतं आणि देवांनाही ओवाळायचं असतं. तर एका शेवटच्या शुक्रवारी तुम्ही जेव्हा पुरणपोळी कराल तेव्हा एक सुवासीन बोलवून तिला जेवण द्यायचं, तिची ओटी भरायची असते. आणि आता ही जी मी ओटी भरली आहे ना तीच ओटी आपल्याला त्या सुवासिनीला द्यायची असते. तर आज अशी साधी सोपी पूजा आणि तुम्ही देवघरासमोर करू शकता, नाहीतर हे एक चित्र आहे ना तुम्ही भिंतीला चिटकू शकता, नाहीतर असंच फोटो असेल तर करू शकता. आता हे मी एक ना कागद आणला होता आणि त्यालाच घरी फोटोसारखं हे केलं आणि मग ते वा भिंतीला लावलं मी.
तर आता इथं मी नैवेद्य दाखवून घेते आणि त्यानंतर आहे ना मुलांना ओवाळून घ्यायचं असतं. या दिवशीही तुम्ही आपण दीपपूजे दिवशीही ओवाळून घेतो, तर या दिवशीही ओवाळून घ्यायचं प्रत्येक. आता माझी श्रावणी आहे तर श्रावणीचे नियम काय असतात, ते कशी पकडायचे आणि काय खातात यामध्ये आणि कुठली पूजा करतात, कुठली सेवा करतात हे मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. प्रत्येक शुक्रवारी ओवाळून घ्यायचं असतं. तर ओवाळताना आपल्याला आहे ना साध्या दिव्यानेच ओवाळून घ्यायचं. तर अशी मी पूजा करते जरा जीविकाची. आणि आजचा दिवस शुक्रवारचा माझा असा होता. तर आता अगोदर मी रिषभला ओवाळून घेतलं आणि त्यानंतर श्रीला ओवाळून. आणि आज फुटाण्याला खूप महत्त्व असतं, तर ते फुटाणे हे आपल्याला आहे ना सुवासिनींना बोलवायचं, त्यांना हळदी कुंकू द्यायचं आणि फुटाणे द्यायचे असतात. तर पूजा करून झाली आणि मी आता बोलू येईल दोन चार सुवासिनींना जेवढ्या आमच्याकडे आहेत त्या, आणि त्यानंतर मग जेवण करेल. आणि आज मी जेवणात सिंपलच बनवलं होतं, शेवग्याची शेंग, मेथीची भाजी, भाकरी आणि खीर. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.